काल badnera जुन्या वस्तीत श्रीपाद सचिन केने या 13 वर्षीय मुलाचा डेंग्यूमुळे दुर्दैवी करुण अंत झाला. त्याचा चुलत भाऊ, त्याच्या काकाचा मुलगा, एकाच घरात राहणारे, तो डेंग्यूने अत्यवस्थ असून तो रुग्णालयामध्ये आहे. सगळे दवाखाने डेंग्यूच्या पेशंटनी भरगच्च तुडुंब भरलेले आहेत. प्रत्येक वस्तीमध्ये पेशंट निघतायत आणि आता त्या अत्यंत करुण घटनेच्या ठिकाणी जाऊन आमदारासह जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी आपलं फोटो सेशन सुरू केलेलं आहे. माझी कळकळीची विनंती आहे की हे फोटो सेशन करण्यापेक्षा ज्या आमदारांच्या आणि मोठ्या नेत्यांच्या बगलबच्चांना AMRAVATI महानगरपालिकेचे स्वच्छतेचे कंत्राट दिलेले आहेत त्यांच्या गळ्यामध्ये घंट्या बांधा, घंटी कटल्याच्या घंटा त्यांच्या गळ्यामध्ये बांधा. जेव्हापासून हा नवा कंत्राट दिला गेला आहे, गावाची स्वच्छता नाही, गलिच्छ शहरामध्ये अमरावतीचा विक्रम रोज उच्चांक गाठतो आहे. त्याच्यामुळे महानगरपालिका आणि दुर्गंधी गलिच्छ शहर अशी या शहराची ओळख झालेली आहे. अमरावतीच्या सांस्कृतिक राजधानीची गलिच्छ अमरावतीची ओळख झालेली आहे. मी आज पालकमंत्र्यांना निवेदन दिलं, चंद्रकांत दादांना निवेदन दिलं, त्यांच्या जो अमरावती शहराच्या तमाम जनतेची व्यथा मांडली की अमरावतीमध्ये स्वच्छतेची वाट लागलेली आहे, डेंग्यू सर्वत्र पसरतो आहे, कुठे फवारे नाही, रस्त्यावरचा कचरा उचलणं नाही, घंटी कटल्यांचा पत्ता नाही, कुठे रस्त्याच्या आजूबाजूला साफसफाई नाही, घाणीचे ढीगच्या ढीग आहेत. हे स्वच्छ करा. किमान फोटो सेशन करण्यापेक्षा आणि खोटी सहानुभूती दाखवण्यापेक्षा, केवळ बैठकी घेण्यापेक्षा एकदा कारवाईचा बडगा उचला, यांना कामाला लावा आणि शहराला वाचवा, अशी माझी विनंती आहे. मी पालकमंत्र्यांना विनंती केली आहे. मी महानगरपालिका प्रशासनाला सांगतो की लोक संतापले आहेत, लोक भयभीत आहेत, त्यांचे लहान मुलं वेगवेगळ्या आजाराच्या साथींनी, कोणाचे हातपाय वाकडे झाले, कोणाचा ताप 105च्या वर गेलेला उतरत नाही, कोणी डेंग्यूनी ग्रस्त आहे. हे सगळं थैमान थांबवण्यासाठी युद्ध स्तरावर स्वच्छता अभियान अमरावतीमध्ये सुरू करा आणि सगळ्यात प्रथम काही होत असेल तर या कंत्राटदारांच्या, नेत्यांच्या बगलबच्चांच्या गळ्यामध्ये घंटी कटल्याच्या घंटा बांधा आणि यांनी कामाला लावा, हे माझं आव्हान आहे.